नमस्कार, Adits cooking या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवयाची खीर. शेवया बनवण्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण साधारण 3 चमचे साखर घालून घेऊयात आणि याला एक उकळी काढून घेऊयात. यामध्ये मी थोडंसं केसर घालत आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आता आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. हे आता आपण बाजूला ठेवूयात आणि आता आपण भाजून घेऊयात. आता मी कढईमध्ये 1 चमचा तूप घालत आहे आणि आता यामध्ये आपण आपल्याला ह्या शेवया भाजून घ्यायच्या आहेत. छान अशा तुपामध्ये ह्या छान अशा आपल्याला लालसर रंग होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. ह्या मी विकतच्या शेवया घेतलेल्या आहेत. घरगुती शेवया असल्या तरी ही खीर खूप छान होते. इथे आता आपल्या शेवया छान भाजलेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊयात. तर इथे आता छान असा आपल्या शेवयाला ब्राऊन कलर आलेला आहे. मी त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप घालत आहे व आता आपण हा सुकामेवा छान फ्राय करून घेऊया. मी इथे काजू, बदाम व मनुके चे तुकडे करून घेतलेले आहे. हे आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे छान आपला सुकामेवा फ्राय झालेला आहे. आता आपण यामध्ये दूध घालून घेऊयात. याला छान एक उकळी आणून घेऊ. आता छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये शेवया घालून घेऊयात व शेवया इथे आपण शिजवून घेऊयात. छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला शेवया व छान आपल्याला इथे आता शेवया शिजून घ्यायच्या आहेत. ते छान आपल्या शेवया शिजून तयार आहेत. हे मी मंद आचेवरती साधारण 3 ते 4 मिनिट छान याला शिजायला लागलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात. आपल्या इथे शेवयाची खीर तयार आहे. अशा प्रकारे इथे आपली छान अशी शेवयाची खीर तयार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.